पुढची बातमी नाशिकमधून येते. नाशिकमध्ये अनधिकृत थडगी आहेत, त्या थडग्यांना हटवण्याची मागणी करण्यात आली आहे. ही थडगी जर हटवली गेली नाही तर आपण आंदोलन करू असंही नागरिकांनी म्हटलंय. थडगी जर हटवण्यात आली नाही तर त्या ठिकाणी हनुमानाचं मंदिर.
ठिकाणी जिहादी लोकांनी थडगे बांधणं सुरू केलंय. शासनाच्या जागा असो किंवा खाजगी जमिनी याच्यावर एखादं थडगं उभं करायचं आणि मग त्याचं दर्ग्यात रूपांतर करून त्या जागा वक्फ बोर्डाच्या घशात घालायचा, असं एक मोठं षडयंत्र राज्यात या जिहादी लोकांच्या माध्यमातून सुरू आहे. पंचवीस वर्षापासनं तिथले स्थानिक रहिवासी लढा देत आहेत, पण नाशिकचं ढिम्म प्रशासन जनतेच्या विरोधाला सुद्धा जुमानत नाही. आणि म्हणून शेवटी आता सकल हिंदू समाजाने ठरवलंच आहे, जिथे दिसतील अनाधिकृत थडगे तिथे उभं राहतील बजरंग बलीची मंदिरे. आणि म्हणून उद्या बावीस तारखेला सकाळी अकरा वाजता या काठे गल्ली सिग्नलच्या जवळ अशाच अनधिकृत थडग्याच्या ठिकाणी आम्ही बजरंग बलीची प्राण प्रतिष्ठा करणार आहोत.